तर तेरा जूनला एक मराठी चित्रपट जो आहे रिलीज झालेला आहे, प्रदर्शित झालेला आहे आणि अर्थात त्या चित्रपटामध्ये ज्यांनी मेन लीड केलेली आहे, कलाकार आहेत प्रणवी पाटील आपल्यासोबत असणार आहेत. तिला आपण खूप खूप शुभेच्छा देणार आहोत. खूप सुंदरही आहेस आणि खूप छान अ, काम जे आहे नक्कीच तिने मराठी सिरियल सिरियलमध्ये सॉरी चित्रपटामध्ये जे आहे मराठी चित्रपटामध्ये काम केलेलं असणार. तर तिच्याशी बोलूया आपण. अ, खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. हा जो पिक्चर आहे एक मूवी रिलीज झाला आहे सध्या, अजून खूप खूप रिलीज व्हायला पाहिजे तुझे.
धन्यवाद.
तर आज बदलापूरमध्ये आलेली आहेस, कसं वाटतंय, तू कुठली आहेस आणि काय बोलशील आज दर्शकांना?
Thank you. ओके, सो छान वाटतंय. मेन म्हणजे इकडे व्हिजिट केलंय, it is good. Coincidentally actually झालं हे सगळं, पण छान वाटतं इथे येऊन. जस्ट आजच माझा चित्रपट पण रिलीज झाला आहे, निबार. अ, चित्रपटाबद्दल थोडंसं बोलते मी, थोडंसं सांगेन.
हा नक्कीच.
चित्रपट हा शिक्षणावरती आहे. अ, समाज अर्थव्यवस्थेवरती हा चित्रपट आहे. शिक्षकांनी मुलांना काय क- कसं घडवलं पाहिजे किंवा शिक्षकांनी समाजासाठी काय केलं पाहिजे हे या चित्रपटातून पाहायला मिळेल. सो नक्की आवर्जून निबार अ, बघा आणि आजच रिलीज झालाय, सो भरभरून प्रेम द्या.
अ, तुम्ही बदलापूरमध्ये कोणाकडे आलात किंवा बदलापूरमध्ये राहतात, काय संबंध आहे बदलापूरशी असं थोडंसं?
Thank you. <laughs> ओके, सो बदलापूरमध्ये माझी काकी राहते. माझे काका आणि काकी इकडे बदलापूरला असतात.
छान
सो मी त्यांच्याकडे आले होते आणि म्हणूनच काकीचा इकडे स्टॉल लागतो, तर मी काकीला व्हिजिट करायला आज आले होते इकडे.
छान. अ, नारी शक्ती उद्योजिकामध्ये तुम्ही व्हिजिट केलं, कसं वाटले कलेक्शन्स वगैरे कसे वाटले?
खूप सुंदर आहे. खूप म्हणजे हायजिनिक प्रोडक्ट्स, परत यूज टू आणि अ, अ, मत- मतलब अ, स्वतः घरी बनवलेले प्रोडक्ट्स आहेत हे. सो यूज करायला it is very good आणि स्किनसाठी परत भर भरपूर काही काही बॅग्स वगैरे पण आहेत.
बरोबर.
That is also good. Me just थोडंसं कलेक्शन आता बघितलं आहे आणि अजून आता पुढे बघेन.
छान. तर आपण नक्कीच एक संपूर्ण इंटरव्ह्यू जो आहे, मुलाखत जो आहे प्रणवी सोबत करूया आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तुम्हाला काही अ, सिनेमासृष्टीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तेही कमेंट्स करा तुम्ही. अ, बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह प्रणवी, तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच आम्ही तुला आमंत्रित करतो एका मुलाखतीसाठी. छान, धन्यवाद.
Thank you, thank you.